तर हाय हॅलो सर्वांना. तर हे ना मी झुडिओमधून घेतलेले कानातले आणि एकदम छान असं आपण कानामध्ये घातलं ना असं वाटतं सोन्याचेच कानातले. हे मला ना पॅकेट 99 रुपयाला भेटले. त्याच्यामध्ये आपल्याला 6 कानातल्याचे जोड भेटतात आणि पाठीमागे खूप पण एवढे छान क्वालिटीचे आहेत, अजिबात लॉक लवकर निघत नाही. झोपल्यावरती पण कानातले जर कानात असेल तर त्रास होत नाही. आणि हे सगळ्यांना होतं बरं का, हे म्हणजे छोटे छोटे दिसते ना पिन व्हाईट कलरची, ही ही काय नाही, हे फेकून द्यायची, हिचा काही यूज नाही आहे. एवढे मी वापरलेत आता, हे 2 फक्त वापरायचे राहिलेत आणि मला खूप खूप म्हणजे खूप आवडले हे कानातले, म्हणून म्हटलं की मी हे व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुमच्यासोबत शेअर करावं. तुम्ही पण नक्की शोधा, नक्की घ्या. त्याच्यानंतर ही आहे आमची रात्रीची म्हणजे रात्रीच्या जेवणाची तयारी. तर मी बाहेर गेलेले, मला बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी डॉक्टरकडे जाऊन आले. तिथून मी आणली कोळंबी आणि हा चिलापी मासा. तुमच्याकडे काय बोलतात ह्या माशाला? तर मी हे आणलं. त्याच्यानंतर ते म्हणजे ना खूप रात्र म्हणजे टाईम झालेला खूप, 8:15 वाजलेले. तर त्या ताईंना मी फक्त म्हटलं की तुम्ही फक्त कट करून द्या, बाकी घरी जाऊन मी व्यवस्थित मला जसे त्यांना कापायचे तसं मी कापते. तर काय कापायचं नव्हतं, याचे एवढेच पीस पाहिजे होते मला मोठे मोठे. फक्त जे काय आपण मसाला लावतो त्याच्यासाठी मला फक्त चिऱ्या मारायच्या होत्या, तर त्या मी घरी येऊन मारल्या माझ्या माझ्या सुरीने. आणि कोळंबी पण आणलेली, ती पण सगळ्यात पहिले मी साफ करून घेतली. इकडं हाच एक प्रॉब्लेम आहे की कोळंबी आपल्याला ना साफ नाही करून भेटत, ती आपल्याला घरी येऊनच साफ करून घ्यावी लागते. पहिली मला येत नव्हती तर आम्ही करून घ्यायचो त्या लेडीजकडून, पण त्यांना खूप वेळ लावतात आणि परत घरी येऊन आपल्याला परत त्याच्यातले धागे वगैरे ते काढावे लागतात. त्याच्यामुळे मी नाही सांगत त्या लोकांना, मीच येऊन काढते ते. मी हा कोळंबी साफ करण्याचा व्हिडिओ पण एकदा शेअर केलेला आहे तुमच्या सर्वांसोबत. तर माझ्या कोळंबीच्या रेसिपीचा एक व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. आणि तो व्यवस्थित मी ही ना मच्छी खूप चिकट होती, माझ्या हातातून सटकत होती, मग मी काय केलं, थोडासा किचन ओटा तिथे साफ केला आणि तिथंच बाजूला ठेवून मग व्यवस्थित त्याला नाही का चिरा मारून घेतला. अशा चिरा मारल्या ना तर मसाला आतमध्ये बरोबर लागतो आणि खूप टेस्टी पण लागतो आतमधून मासा. म्हणजे हा मासा ना गोड्या पाण्यातला मासा असतो, तर याला म्हणजे त्याची स्वतःची अशी काही एवढी चव नसते. म्हणजे मीठ वगैरे पण भरपूर टाकावं लागते ही मच्छी बनवताना, कमी मीठ जमत नाही त्याला, आळणी बनतो नाही तर हा मासा.
आणि आता कालवण वगैरे पण छान होतं. तर मी आता काही नाही, कोळंबीचा रस्सा बनवणार होती आणि फ्राय करणार होती. आणि खूप वेळा मी मच्छीचे व्हिडिओ बनवताना रेसिपी शेअर केली, त्याच्यामुळे ह्यावेळेस मी काय रेसिपी शेअर नाही केली तुमच्यासोबत. डायरेक्ट मी जेव्हा पुरं सगळं जेवण वगैरे बनवून झालं तेव्हाच दाखवलं मी तुमच्यासोबत. इथे मस्त मी खळखळत पाण्याच्या खाली व्यवस्थित धुतले सगळं. थोडेसे भांडे पडलेले, पसारा तर भरपूर पडलेला घरामध्ये, कारण दिवसभर मी झोपून होती, मला अजिबात ठीक नव्हतं वाटत. पहिलं मी जाऊन डॉक्टरकडं मी गेलेली एक आठवडा आधी पण डॉक्टरकडे गेलेली, तर फक्त मला त्यांनी ना मेडिसिन दिलेलं, तर त्या मेडिसिननी मला काही बरं नाही वाटलं. मी परत गेली आणि की त्यांना बोलली की प्लीज मला ना एक इंजेक्शन द्या, मला इंजेक्शन घेईल ना तरच मला बरं वाटेल, कारण मला खूप मसल पेन होत होतं. त्याच्यानंतर इथं मी व्यवस्थित कांदे वगैरे कापून घेतलेत, कांदे वगैरे कापायला घेतलेत. त्याच्यानंतर मस्तपैकी असा कोळंबीचा सार बनवला, ते मच्छी आणलेली तळली. आणि <coughs> खूप दिवस झाले मला बाजरीची भाकरी खायची इच्छा होती, तर मग मी बाजरीचं पीठ आणलेलं आणि त्याच्या आमच्याकडं जास्त करून ना तांदळाच्या भाकरी बनवल्या जातात, तर इथं आज मस्त मी चुरून भाकरी खाणार आहे. त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवशीच्या रात्रीचा व्हिडिओ आहे. तर इथं ना मी कांदे कापायला घेतलेत, कारण मी खिचडी बनवणार आहे. कारण सकाळी मी भाकरी भात वगैरे सर्व बनवलेलं, तर रात्री ना मी काय केलेलं, संपूर्ण घर साफ केलं सगळं. मला आठवड्यातून एकदा घर साफ करावंच लागतं, तर फ्रीज वगैरे सगळा घासला मी सगळं. ते मी व्हिडिओ शूट नाही केले कारण रुद्रांशकडं माझा मोबाईल होता. आणि इथं सगळं बेड वगैरे सगळं सर्व क्लीन केला. हा माझा हॉल आहे, मी काही लाईट वगैरे नाही लावली. फरशी वगैरे पुसली. तर किचनच्या खाली जे काही डबे वगैरे दिसतात ना ते सगळे पुसून काढले, सगळे घासले. आणि नाश्त्यासाठी मी ना मोदक पण बनवलेले. इथं सगळं बाथरूम वगैरे सगळं घासले. आणि मला ना ते एक लिक्विड भेटते ऑनलाईन, असे फरशीवर ते जे काही आहे ना, हे पावसामुळे डाग पडतात, म्हणजे खालून माती येते ते फरशांच्या ह्याच्यामधून, तर मी मागवणार आहे ते काहीतरी आहे, ते मी बघितले व्हिडिओमध्ये, स्टाईल फरशी व्यवस्थित निघते. तर इथं मी खिचडी बनवण्यासाठी ना सगळं कट करून घेतले, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, त्याच्यानंतर तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पण टाकू शकता. खूप छान खिचडी होती. आणि मी आजच्या खिचडीसाठी कोलम राईस यूज करणार आहे. आता मी व्यवस्थित कुकर तापवून घेतला आहे आणि मी हळूहळूच करते सर्व प्रोसेस, कारण मला बटाटे पाहिजे होते आणि मला मिरच्या तळायच्या, त्याच्यासाठी रुद्रांश आणि रुद्रांशचे पप्पा खाली गेलेले, ते येस्तोपर्यंत मला कांदा टोमॅटो एवढा फ्राय करायचा होता. तर मी वाट बघत होते त्यांची येण्यासाठी, तर ते काय येतच नव्हते. मग मी ना गॅस एकदम बारीक केला आणि सर्व हे तोपर्यंत फ्राय करून घेतलं बारीक गॅसवरती कांदा टोमॅटो.
आणि हे टाकलेलं, सगळे घरातले मसाले वगैरे टाकलेले. आणि ना तुम्ही असं कोलमचा कधी पण खिचडी भात बनवून बघा, एवढा टेस्टी लागतो ना, आम्हाला एवढा आवडतो कोलमचं तांदूळ. पण काय करणार, आम्ही गावाकडून आमच्या घरातले इंद्रायणीचा तांदूळ वगैरे आणतो, त्याच्यामुळे हे आम्हाला तेव्हाच खायला भेटतं जेव्हा आमच्याकडं तांदूळ संपलेले असतात. आता ह्या आठवड्यामध्ये मी गावी जाणार आहे, त्याच्यामुळे सगळं घेऊन येणार आहे मी. जे काही मला लागते ते. माझा लसूण संपला आहे, तांदूळ संपलेत, पिठं पण संपलेत. माझ्या गावाला तुम्ही माझा गावचा व्हिडिओ बघितला असेल, ते गिरणी वगैरे पण आहे आमच्या घरी. त्याच्यामुळे मी इकडे शहरामध्ये ना दळण वगैरे अजिबात दळत नाही, मी सगळं गावाकडून दळून आणते. तर इथं कांदा टाकले मी, टोमॅटो टाकले, हिरवी मिरची टाकली आहे आणि सर्व फ्राय करून घेणार आहे ते. आणि तुमच्याशी गप्पा पण मारते मी. तर मग मी गावी गेले ना की सगळं सामान घेऊन येते. मी खोबरंसुद्धा इथे विकत घेत नाही, कारण इथं ना खोबरं खूप असं कडक कडक भेटतं आणि आमच्या गावी जे आमच्या घरी दुकान आहे ना, त्याच्यामध्ये खोबरं एकदम मऊ असतं, खूप छान असतं. आता ह्यावेळेस मी गेले ना, मी तिकडून आले की तुम्हाला मी जे काय मी सगळ्या वस्तू आणल्यात त्या सगळ्या मी शेअर करेन. मला इथं फक्त मीठ, मसाला, या साबण, परत अजून जे काही असतं ते घरामध्ये जे काही इसेन्शियल मटेरियल असतं सगळं आपल्या वॉशरूममध्ये यूज केलं जातं, ते सगळंच फक्त मला विकत घ्यावं लागतं. बाकी सगळं मी गावाकडूनच आणते. तांदूळ, गहू जे काही असतं ते दळून आणते. काही नाही मला घ्यावं लागत इथं. तर इथं हळूहळू मी सर्व फ्राय करत येते कुकरमध्ये आणि बाहेर जाऊन बघत पण आहे की येत आहेत का, कधी येत आहेत, कधी येत आहेत. त्याच्यानंतर थोडासा वेट केला मी अजून आणि इकडं पाणी पण आलेलं, पाणी पण भरत होते मी एक साईडला. माझं पूर्ण घर साफ करायला ना 1 ते 1.5 तास गेला सगळा. रुद्रांशचे पप्पा पण मला मध्ये मध्ये हेल्प करत होते, <laughs> पण त्यांचं आणि माझं थोडंसं भांडण झालं. मग ते मला बोलले तूच कर, मी नाही करणार. कारण मला ना मी साफसफाई करत असेल तर कुणी माझ्यासोबत मला मदत करत असेल ना, मला अजिबात आवडत नाही. मला जसं पाहिजे ना मी तसंच करते, भले कितीही टाईम लागो. मला असं कुणाचं काम, त्याचे पप्पा पण व्यवस्थित काम करू लागतात. त्यांनी किचनमध्ये भांडे वगैरे होते सकाळचे, ते सगळे घासले. पण तरी पण ना काय झालं की मी त्यांना असं बोलत होते की तुम्ही कधीपासून इथे चारच भांडे घासते, आणि खरंच चारच भांडे होते. त्याच्यामध्ये दुधाचा टोप असल्यामुळे जरा जास्त टाईम लागत होता, बाकी काय नाही. तर मी म्हणत होते की पहिलं पाणी भरून घ्या ना, पाणी गेल्यावरती मग तुम्ही भांडे घासत बसणार आणि पाणी निघून जाणार. कारण हा जो बेसिनचा नळ आहे ना, ह्या बेसिनच्या नळाला खूप प्रेशर असतं आणि पटापट पाणी भरून घेतो आम्ही. बाकी आतले जे नळ आहे त्यांना पण असतं प्रेशर, पण हे इथे कसं नळी वगैरे लावता येते ना. आणि ड्रम पण आहे माझ्याकडे, मी ड्रम पण ठेवला आहे, टाकी पण आहे मोठी, पण ड्रम पण. आता हा रुद्रांशचा खाऊ आहे, त्यांनी माझ्या हातातून पिशवी ओढत होता. मला पहिलं मी जे खाऊ आणलं आहे तो पहिला माझ्या हातामध्ये. मी त्याला बोलत होते मला दे बाबू, मला दे बाबू, नाही दिलं त्याने काय. तर जेम्सला गेम्स बोलतो आणि चॉकलेटला चॉकी बोलतो. आता तो जे हे सर्व आणले त्याला बरोबर लक्षात असतं बरं का. आपण दुकानात गेलो ना, त्याच्यासमोर ज्या आपण वस्तू घेईल मग ते क्वांटिटी बरोबर लक्षात असते. आता ह्या ना खिचडीमध्ये मला बटाटा टाकायचा राहिला आहे, तर मी तो कापून घेते. आता त्याच्या आधी मला तांदूळ ॲड करायचे, तोपर्यंत तेलामध्ये चांगले तांदूळ परतले जातात. आणि ह्या खिचडीमध्ये ना म्हणजे मी भरपूर प्रकारची खिचडी बनवते, खूप छान होते खिचडी. अजून एक प्रकारे खिचडीचा तो म्हणजे फरशी टाकून बनवतात ना, राजमा असतो, ओला राजमा. तो आता राजमा येईलच आमच्या शेतामध्ये, तो आल्यावरती मी तुम्हाला एकदा ह्या खिचडीची रेसिपी नक्की दाखवेल, तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते खिचडी, मला खूप आवडते. पण खिचडी बनवताना ना तुम्ही कधी पण कांदा आणि टोमॅटो जास्त कापून घ्यायचं, त्याने अजून खिचडीला टेस्ट येते, अजिबात कमी टाकायचं नाही ते. आणि कांदा आणि टोमॅटो परतताना ना जास्त जाळायचं नाही खिचडी बनवताना, थोडासा कच्चाच ठेवायचा, मग त्याच्यामधला पूर्ण जो रस असतो ना तो पूर्ण भाताला लागून जातो. आणि मी हे सर्व झाल्यानंतर मी जेवायला बसले, कारण मला खूप भूक लागलेली, 10:45 वाजत आलेले. पण काय करणार, घर साफ पाहिजे मेन म्हणजे, पहिलं घर साफ पाहिजे, जेवायला नाही भेटलं तरी चालेल, असं असतं माझं. त्याच्यानंतर मी खिचडी सॉरी खिचडी भात बोलतात काय काय, तर मी खिचडी बनवली ही. आणि मग पापड बघत होते तळायला, गावाकडे मी पापड बनवलेले उन्हाळ्यामध्ये, तो पण व्हिडिओ मी शेअर केला आहे. आम्ही पापड शेवाया सगळं बनवलेलं गावाकडे. तर ते पापड माझे संपलेत, आता मी गावाला गेल्यावरती ते पण घेऊन येणार आहे. तर मी फक्त मिरच्याच तळल्या आणि ह्या मिरच्या आमच्या घरामध्ये एवढ्या आवडतात ना, फक्त यांना वॉश करून घ्यायचे, याचे 2 तुकडे करायचे, मीडियम आपण बोलायचं की बिना तिखटच्या मिरच्या असतात ना त्या द्या म्हणून ते देतात, मस्त लागतात त्या मिरच्या. ज्या पहिला आपण लहान लहान होतो तेव्हा वडापाव खायचं ना, तर तेव्हा भेटायच्या त्या मिरच्या, आणि त्या वडापावला काही टेस्ट होती. आता ह्या काळ्या मिरच्या देतात वडापाववाले, त्याने मला अजिबात वडापाव आवडत नाही बाहेरचा खायला. मित्र पाठीमागे एकदा मला बरं नव्हतं ना, तेव्हा मी स्वतःच घरामध्ये वडापाव बनवून खाल्लेला. मिरची नसेल तर वडापाव खायला काय वाटेल. तर आता इथं झाले माझं सगळं खिचडी वगैरे मी व्यवस्थित. आणि हे जे वरती तांदूळ आहेत ना थोडे थोडे पडतात, तर ते माझी रिंग थोडी खराब झाली आहे, तर शिट्टी नाही होत. तर इकडे मी मस्तपैकी मिरच्या तळायला तुम्हाला दाखवणार होते मी मिरच्या कशा तळतात, पण मला एक अर्जंट कॉल आला, त्याच्यामुळे मी तिथेच व्हिडिओ डिस्कनेक्ट केला. खूप लोकांचं असं म्हणणं पण आहे की तुम्ही काय काय क्लिप्स अर्धवटच दाखवतात, तर पूर्ण दाखवत जा. तर काय होतं मित्रांनो की मी जेव्हा व्हिडिओ व्लॉग वगैरे शूट करते ना, तेव्हा माझ्याकडून खूप वेळ माझा मोबाईल माझा बाळ घेऊन जातं आहे किंवा कॉल वगैरे येतात कोणाचे, तर ते डिस्कनेक्ट होतं आणि मग रेसिपी झाल्यानंतर मग मी काय दाखवणार तुम्हाला, असं होतं ते. पण मी आता असं ठरवलं की मी कंटिन्युटी करेल, व्यवस्थित मी व्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन. तर हा आजचा आपला छोटासा व्लॉग आहे. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, बाकी काहीच माझं म्हणणं नाही. आणि बघा माझे व्हिडिओज वगैरे. तर चला, एन्जॉय करा तुम्ही. Bye bye.